बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील शिल्लेगाव या गावचे रहिवासी असलेले हरिभक्त परायण कडुबाळा महाराज गवादे गेल्या 25 वर्षांपासून धर्मार्थ कार्यासाठी त्यांचं योगदान आहे. नवे नवे इतकंच नव्हे तर राजकीय क्षेत्रात सुद्धा ते शिवसेनेशी निगडित आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षात आता सध्या ते आध्यात्मिक आघाडीची प्रमुख जबाबदारी पार पाडतायत. दैनंदिन जीवनामध्ये त्यांनी अयाचक वृत्ती ठेवली. आपल्या अडचणी कुणाला सांगायच्या नाही या तत्वानं वागणारे कडुबाळ महाराज गेल्या 25 वर्षांपासून भाड्याच्या घरामध्ये निवास करतात. आपली पत्नी मुलांसह त्यांचं त्या शिल्लेगाव येथे भाड्याच्या तत्वावर असलेल्या घरात वास्तव्य सुरू आहे. परंतु दुर्दैव असं, अनेक खासदारांच्या संपर्कात, आमदारांच्या संपर्कात कडुबाळ महाराज गेले, परंतु त्यांनी घरासाठी कधी याचना केली नाही आणि कोणी त्यांच्याकडं लक्षही दिलं नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आपल्यासोबत इथे उपस्थित असलेले आध्यात्मिक सेनेचे एक महत्त्वाची जबाबदारी सांभाळणारे शिंदे सेनेचे प्रमुख पदाधिकारी म्हणूया आपण ज्यांना, जे आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांसोबत काम करतात शिंदे सेनेसाठी. तर आपल्यासोबत आज हरिभक्त परायण कीर्तनकार, प्रवचनकार, कथाकार असलेले कडुबाळ महाराज गवांदे आहेत आणि गेल्या 25 वर्षांपासून ज्यांनी अनेक विविध ठिकाणी सूत्रसंचालनं केली, प्रवचनं केली, कीर्तनं केली, इतकंच नव्हे तर पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमासाठी, सभांसाठी त्यांना आवर्जून बोलावलं जातं. सूत्रसंचालक, उत्कृष्ट आवाज आणि निर्भीड भूमिका लोकांना चांगली आवडते, परंतु या पडद्यामागची परिस्थिती काय आहे आपल्याला स्वतः त्यांच्या तोंडूनच ऐकायला आवडेल. काय सांगाल महाराज, गेल्या 25 वर्षापासून तुम्ही सांगितलंय की राहायला घर नाही, तर नेमकी तुम्ही इतकी मोठी मोठी जबाबदारी सांभाळता, महाराष्ट्रातील अनेक दिग्गजांसोबत तुमचे संपर्क आहे, संबंध आहे, तर मग घरासाठीचा आजपर्यंत तुम्ही कुठं अर्ज केला का नाही का?
जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची एक उक्ती आहे, नको चिंता करू वस्त्रा या पोटाची, माऊली आमची पांडुरंग या शब्दावर तुकाराम महाराजाचा विश्वास ठेवून आतापर्यंत कीर्तन परंपरेला मी माझं जीवन समर्पित करून 25 वर्ष झाले आणि शिवसेनेचं कार्य हातात घेऊन सुद्धा 25च वर्ष झाले. परंतु समाज जीवनामध्ये आणि राजकारणामध्ये काम करत असताना वैयक्तिक स्वार्थासाठी 1 रुपया आजही तुम्ही कुठेही चौकशी तुमच्या स्तरावरती करू शकता, 1 रुपयासाठी हात मी कुठल्याच पुढाऱ्याकडे वैयक्तिक स्वार्थासाठी आतापर्यंत पसरला.
अनाथाचा नाथ एकनाथ म्हटलं जातं. तुम्ही ज्या एकनाथ शिंदेसाठी काम करतात, त्यांनी अनेक लोकांना मदत केली आहे. इतका कार्यतत्पर मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, दोन्ही पदावरती काम करत असताना त्यांनी अनेक लोकांना मदत केली, तर तुमचा विषय त्यांच्यापर्यंत जात नाहीये का?
या आहेत कडुबा महाराज यांच्या सौभाग्यवती. लग्नानंतर अगदी काही वर्षांतच त्यांच्या वॉलचा प्रॉब्लेम झाला आणि या दुःखद गोष्टींमुळं अनेक समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागलं. नवे नवे त्यांचा पुनर्जन्मच झाला असं कडुबाळ महाराज सांगतात. श्वसन विकार असल्यामुळं त्यांना वॉल बदलावा लागला आणि वॉल बदलवण्यासाठी त्यावेळी म्हणजे जवळपास 9 ते 10 लाख रुपयांचा खर्च कडुबा महाराज यांना करावा लागला. इवाना परिवारासाठी वेळ न देणारे कडुबा महाराज दररोज कुठे ना कुठे सूत्रसंचालन अथवा कुठे ना कुठे धर्मार्थ कार्यात सहभाग घेत असतात. परंतु आतापर्यंत त्यांनी कोणालाच घराबाबतची ही गोष्ट सांगितली नाही. त्यांच्या पत्नी म्हणतात,
गेल्या 25 वर्षापासून आम्ही शिवसेनेचे काम करतो. एकनाथ शिंदे साहेब असे आम्हाला घर देतील अशी अपेक्षा आहे आमची.
शिल्लेगावातील या छोट्याशा घरात गबांदे कुटुंब राहतं. दैनंदिन व्यवसाय, दैनंदिन गुजराण आणि मोलमजुरीच्या सहाऱ्यावर हे सगळं कुटुंब एकत्रित राहतं. इतकंच नाही तर हरिभक्त परायण कडुबा महाराज गवादे यांच्या दररोजच्या धार्मिक कार्य अथवा सूत्रसंचालनाच्या कार्यामधून मिळणाऱ्या निधीतून दररोजच परिवाराचं पालन पोषण या पैशातून ते करतात. परंतु या पैशातून ते घर विकत नाही घेऊ शकत. त्यांच्या या कामामध्ये अगदीच त्यांची मुलगी प्राप्ती ही सुद्धा आपल्या आईला आणि वडिलांना मदत करते. कधी शेतीकाम असेल, घरकाम असेल अथवा मजुरीची कामं, या कामांमध्ये कडुबाळ महाराजांची ही कन्या नेहमीच साथ देत असते. शिक्षणाव्यतिरिक्त सुद्धा आपल्या वडिलांसाठी, आईसाठी काहीतरी करावं, त्यांना त्यांच्या कार्यात हातभार लावावं आणि परिस्थितीची जाण ठेवून कडुबाळ महाराज गवादे यांचे दोन्हीही मुलं या कार्यात त्यांना सहभाग देत आहे. परंतु त्यांनाही अपेक्षा आहे ती म्हणजे एका टुमदार घराची. आता हे टुमदार घर त्यांना कधी मिळेल याबाबत या कन्येला विचारा.
हरिभक्तपरायण कडुबाळ महाराज गवादे यांची कन्या, जिचं नाव प्राप्ती आहे, ती आपल्यासोबत आहेत. प्राप्ती, काय सांगशील? तुझे बाबा कित्येक दिवसापासून धर्मार्थ कार्यासाठी पण काम करतात आणि शिवसेना जो पक्ष आहे एकनाथ शिंदे यांच्या पक्षासाठी ते काम करतात, परंतु 25 वर्षामध्ये तुम्हाला साधं घर पण नाही मिळालं. शोकांतिका आहे, काय सांगशील?
आमचे बाबा गेल्या 25 वर्षापासून गोसेवा, शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या सेनेमध्ये काम करत आहे, तरी पण आम्हाला आतापर्यंत घर नाही. आमचे शिक्षण, माझी मम्मी आहे, तिचं ऑपरेशन झालं. आम्हाला अशी अपेक्षा आहे की एकनाथ शिंदे आम्हाला घर देतील, आमची इच्छा पूर्ण करतील, जशी बाकीच्यांची केली.
बाकीच्यांची जसं आज देहूचं एक प्रकरण बघायला मिळालं, बीडचं एक प्रकरण बघायला मिळालं, तिथं त्यांच्याकडून मदत झालेली आहे. तर बाबांनी असं कधी मागितलं नाही की एखाद्या आमदाराला जाऊन मला घर द्या, माझ्या कुटुंबाला घर द्या, एखाद्या खासदारांकडे जाऊन, एखाद्या मंत्र्यांकडे जाऊन बाबा कधी गेले नाही का?
आतापर्यंत आम्ही
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेले 25 वर्ष भाड्याच्या घरात ज्यांनी राहिले, आपल्या पडद्यापुढची परिस्थिती सर्वांना दिसत असते, परंतु पडद्यामागे काय स्थिती आहे ती कुठल्याही माणसाची कुणी सांगू शकत नाही. आणि हीच पडद्यामागची स्थिती आज बिंदासच्या या विशेष भागातून आम्ही मांडणार आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून कथा, कीर्तन, प्रवचन, नवे नवे तर पक्षाची सुद्धा कामं, शिंदे सेनेसाठी अगदी स्वतःच्या परिवाराला वेळ न देताना स्वतःच्या परिवाराचा वेळ देऊन, स्वतःच्या आयुष्यातला जीवनातला वेळ देऊन शिंदे सेना म्हणजेच एकनाथ शिंदे यांची शिवसेना, या शिवसेनेसाठी दिवस रात्र राबणारे हरिभक्त परायण कडुबाळ महाराज गवादे. कुठेही सूत्रसंचालन असेल तर साहजिक त्यांचा आवाज ऐकायला मिळतो आणि त्यामागची पार्श्वभूमी जर म्हटलं तर त्यांना जिल्ह्यातील बहुतांश लोक ओळखतात आणि ते अनेक लोकांना ओळखतात. परंतु या माणसाची, या परिवाराची काय स्थिती आहे आज या विशेष भागात जाणून घेणार आहोत. गेल्या 25 वर्षांपासून तुम्ही भाड्याच्या घरात राहतात आणि उपजीविकेचं साधन म्हणून लोक देतील ती दक्षिणा किंवा ती देणगी त्यावरती तुम्ही उपजीविका करतात. तर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, आता ते उपमुख्यमंत्री आहेत, सध्या सत्तेत सरकार आहेत, अनेक लोकांना त्यांनी घरं दिलीत, अनेकांना त्यांनी आर्थिक मदत केली. तर तुम्हाला अशा पद्धतीची मदत का मिळत नाही? तुम्ही आध्यात्मिक आघाडीच्या माध्यमातून एक जागरूक शिवसैनिक आहात.
नको चिंता करू वस्त्राया पोटाची, माऊली आमुची पांडुरंग असं तुकोबाराय 350 वर्षापूर्वी सांगून गेले. आणि त्या तुकाराम महाराजाच्या परंपरेचा पाईक म्हणून जीवन जगत असताना मी आतापर्यंत अयाचित वृत्तीने जीवन जगलो. आतापर्यंत 2000पेक्षा जास्त कीर्तन, प्रवचन, सत्संग, श्रीमद भागवत कथा, रामकथेच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं, जनजागृतीचं आणि समाजामध्ये धर्मप्रेम वृद्धिंगत करण्याचं काम मी केलं. ते करत असताना वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन शिवसेनेच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहावं अशी इच्छा मला झाली आणि 25 वर्षापासून एक सामान्य शिवसैनिक ते आता एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा धर्मवीर आध्यात्मिक सेनेचा या संभाजीनगर जिल्ह्याचा पहिला जिल्हा प्रमुख इथपर्यंत जबाबदाऱ्या मला मिळत गेल्या. परंतु मी यामध्ये आतापर्यंत माझी परिस्थिती ही कोणाकडे न सांगता वैयक्तिक स्वार्थापोटी मी काम शिवसेनेचं पक्ष म्हणून केलं, धनुष्यबाण म्हणून केलं, हिंदुत्व म्हणून केलं, धर्माच्या पाठीमागे उभं राहणारा एक राजकीय पक्ष म्हणून केलं, परंतु वैयक्तिक स्वार्थासाठी एक रुपया आतापर्यंत एकाही नेत्याकडे मी मागितला नाही. मागितला असन ते समाजासाठी, गावासाठी, देवासाठी, याच्या पलीकडे मी मागितलं.
काय वाटतं तुमच्या या सगळ्या परिस्थितीची क्यू किंवा दया म्हणतो आपण, ती एकनाथ शिंदेंना येईल किंवा एखाद्या राज्यकर्त्याला येईल? आमदार खासदारांच्या संपर्कात तुम्ही असता, मोठमोठाले कार्यक्रम कडुबाळ महाराजांच्या आवाजाने जोडले जातात, त्या कार्यक्रमाची एक रूपरेषा, त्या कार्यक्रमाला एक आगळं वेगळं स्वरूप द्यायचं काम तुम्ही करत असता, तर त्या पाठीमागची भूमिका ही लोक समजून घेतलं असं वाटतं तुम्हाला?
वक्तृत्व ही निसर्गदत्त कला भगवान परमात्म्यानं मला दिलेली आहे. कदाचित माझं पोट भरण्याच्यासाठी दिलेलं ते एक विशेष देणगी मी समजतो आणि तिचा वापर करून माझा उदरनिर्वाह मी व्यावसायिक सूत्रसंचालनाच्या माध्यमातून करतो. ती ईश्वरानं माझ्या वाणीमध्ये दिलेली ताकद आहे, तिचा मी दुरुपयोग करत नाही. परंतु तेवढ्यावर फक्त झालं तर माझ्या कुटुंबाचं पालन पोषण, मला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, त्यांचं शिक्षण 2009 पासून माझ्या धर्मपत्नीचं वॉल रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याला 2009 मध्ये जवळपास 12-13 लाख रुपये खर्च झाला. हे सगळ्या गोष्टी करत असताना बॅकफुटवर माझा प्रपंच गेला, परंतु मी कुठल्याही आतापर्यंत मी काही मागितलं नाही. एकनाथराव शिंदे साहेब संवेदनशील मनाचे नेते आहे. बिंदास माध्यम समूहाच्या माध्यमातून कदाचित किंवा आपले अन्य कोणी जर मित्र मीडियावाले असतील त्यांच्या माध्यमातून हा निरोप त्यांच्यापर्यंत गेला तर अशा संवेदनशील मनाच्या माझ्या नेत्याला माझी दया आल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. 350 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पहिली कर्जमाफी करणारे जगद्गुरु तुकाराम महाराज, त्या तुकाराम महाराजाचे वंशज आत्ता देहूचे शिरीष महाराज मोरे यांनी 32 लाख रुपयाच्या कर्जापोटी आत्महत्या केली. एकनाथराव शिंदे साहेबांनी त्यांच्या घरी जाऊन 32 लाख रुपयाचं कर्ज तात्काळ फेडलं आणि त्यांच्या आई वडिलांना आता भेट देऊन तुमचा शिरीष गेला तरी हा एकनाथ तुमचा मुलगा म्हणून शेवटपर्यंत तुमची काळजी वाहीन हा धीर दिला. इरशाळवाडीच्या त्या डोंगराच्या दुर्घटनेमध्ये दरड कोसळली पावसाळ्यात, तिथं मध्यरात्री जाऊन एकनाथराव शिंदे साहेबांनी दरडीखालची दबलेली माणसं काढली, त्यांना घरं नवीन दिली. काल परवा मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या या ठिकाणी निर्दयीपणानं झाली. त्यांचा उघड्यावर वाऱ्यावर पडलेला जो कुटुंब आहे, त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांना त्यांनी आत्ता आत्ता घराची घोषणा केली. इतक्या लोकांना जो माझा नेता देऊ शकतो तो मला का नाही देऊ शकत? फक्त गरज तिथपर्यंत पोहोचण्याची आहे. आणि इथले जे नेते आहेत, माझे इथले आमदार, खासदार, पालकमंत्री संभाजीनगरचे शिवसेनेचे आहे, 9 पैकी 6 आमदार शिवसेनेचे आहे, खासदार शिवसेनेचे आहे. मला वाटतं मी जर त्यांच्यासाठी माझ्या आयुष्यातला काही काळ दिला असेल निरपेक्ष भावनेनं तर निश्चितच माझ्या नेत्यापर्यंत, एकनाथराव शिंदे साहेबापर्यंत त्यांचे इथले लोकप्रतिनिधी माझी व्यथा पोहोच करतील यात मला शंका नाही.
तर मित्रांनो बघा, सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात, परंतु पडद्याआडची स्थिती पाहायला मिळत नाही. गेल्या 25 वर्षापासून भाड्याच्या घरात राहणारे कडूबाळ महाराज आणि त्यांचं कुटुंब एका घराच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र या सगळ्या गोष्टी आहेत, अनेक विविध योजना आहेत, परंतु कुठल्याही योजनेमध्ये आतापर्यंत कडूबाळ महाराज यांचं नाव दिसायला तयार नाही आहेत आणि पक्षाच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून धर्मार्थ कार्यामध्ये सुद्धा जबाबदारी पार पाडली जातात. असे अनेक उदाहरणं आहेत. त्यापैकीच एक परिस्थितीचं झुंजणारं उदाहरण जर म्हटलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कडूबाळ महाराज गवांदे, जे आता शिल्लेगाव या गावात वास्तव्यात आहे.